आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर येथे आमदार रमेश बोरणारे यांच्या घरासमोर कुटुंबासह बसले उपोषणाला. आंतरवाली सराटी येथे 5 दिवसांपासून चालू असलेल्या उपोषणादरम्यान मनोज पाटील जरांगे यांनी अन्न पाणी त्याग करून उपोषण सुरू असताना त्यांची तब्येत खालावल्याने व नाकामधून रक्त येत असल्याने अजय पाटील साळुंखे यांनी यांच्या कुटुंबासह आमदार रमेश बोरणारे यांच्या घरासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे. अजय पाटील साळुंखे म्हणतात, जर मनोज जरांगे पाटील यांना काही झाले तर मी माझ्या कुटुंबासह आमदार रमेश बोरणारे यांच्या घरासमोर आत्मदहन करून जीवनयात्रा संपवणार आहे. तरी लवकरात लवकर सरकार मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे व मनोज पाटील जरांगे यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अशी मागणी अजय पाटील साळुंखे यांनी केली आहे.
अंतरवाली सराटी येथे गेल्या 5 दिवसापासून मनोज जरांगे पाटील अन्न पाणी त्याग करून उपोषण करत आहे मराठ्यांच्या आरक्षणासाठी. त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे, त्यांच्या नाकातून ब्लड येत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मी अजय पाटील साळुंके, माझा मुलगा, माझी मुलगी, त्याच्यानंतर माझी पत्नी अर्चना साळुंके, आम्ही पहिले शिवरबंगले 12 दिवस अन्न पाणी अन्न त्याग करून शेतकरी प्रश्न मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलो होतो. आता मनोज जरांगे पाटलांची अतिशय तब्येत खालावल्यामुळे आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमदार या ठिकाणी ठाकरे गटाचे, शिंदे गटाचे आमदार बोरणारे सर यांच्या घरासमोर उपोषणाला बसलेलो आहे. जर मनोज जरांगे पाटलाच्या केसाला धक्का लागला, जर त्यांचं काही जर बरं वाईट झालं तर या ठिकाणी आम्ही स्वतः आमदाराच्या घरासमोर आम्ही या ठिकाणी आमची जीवनयात्रा संपवणार आहोत. तसं निवेदन या ठिकाणी आम्ही सर्व तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि तसेच पोलीस स्टेशन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यामुळे तात्काळ या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण या ठिकाणी सोडवून मराठ्यांचा अध्यादेश या ठिकाणी आरक्षणाचा त्यांनी या ठिकाणी काढावा आणि कायमस्वरूपीचं आरक्षण या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातून या ठिकाणी द्यावं. मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं द्यावं. आणि आम्ही जे शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी घेतलेले होते आणि आता पण घेतलेले ते पण या ठिकाणी तात्काळ त्यांनी या ठिकाणी मार्गी लावावे हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. एक मराठा मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.